ओम श्रीपाद वल्लभाय नमः. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कलियुगातील प्रथम दत्त अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा पवित्र संदेश आणि कथा. असा संदेश जो भक्तांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतो. मित्रांनो, तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री gurudevdutta टाईप करा. जन्म जन्मांतरीचे पुण्य जेव्हा फळाला येतात तेव्हा श्रीपाद प्रभूंचे कथा आणि संदेश तुमच्या समोर येतात. म्हणून चुकूनही वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण अर्धवट ज्ञान घातक असू शकते. जो कोणी भक्त प्रभूंची ही कथा आजच्या दिवशी ऐकेल त्याच्या सहज इच्छित मनोकामना आजच्या दिवशी पूर्ण होतील. त्याच्या कुटुंबियावर कायम प्रभूंची कृपा राहील. एका ठिकाणी शांत बसून ही कथा ऐकल्याने कितीही भयंकर रोग, शत्रू, सतवणारे दुःख, साडेसाती, मागची पणवती, मोठे पाप वाऱ्यासारखे भाग्यातून पळून जातात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होताना दिसतील. आजच्या शुभ अशा दिवशी या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे श्री प्रभूंचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. ही कथा तुमच्यासाठी आहे. एकदा एक गरीब ब्राह्मणाला जीवनात फार मोठ्या अडचणी आल्या. तो श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या चरणी गेला आणि मनोभावे प्रार्थना केली. श्रीपाद महाराज म्हणाले, तू संकटात घाबरू नकोस, माझ्या नामाचा जप कर, श्रद्धा ठेव, सर्व काही ठीक होईल. त्या ब्राह्मणाने रोज श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र वाचले, त्यांच्या नावाचा जप केला. थोड्याच काळात त्याचे सर्व कर्ज फिटले, घरात सुख समृद्धी आली. हीच श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा आणि कृपा. श्रीपाद श्रीवल्लभ कोण होते? श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे दत्तात्रेयाचे प्रत्यक्ष अवतार मानले जातात. ते 14व्या शतकात आंध्र प्रदेशातील पिटिकापुरम येथे अवतरले. त्यांनी आपल्या भक्तांना ज्ञान, भक्ती आणि श्रद्धेचा मार्ग दाखवला. मित्रांनो, संकटात, अडचणीत किंवा कोणत्याही कठीण काळात श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबर हे नाव तुम्हाला वाचवेल. विश्वास ठेवा, दत्तगुरूच्या कृपेने अशक्य गोष्टीही शक्य होतात. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा.
श्रीपाद श्रीवल्लभांचे जीवन मूल्य. ते नेहमी सांगत असत, भक्तांनो श्रद्धा ठेवा, मी कायम तुमच्या सोबत आहे. जेव्हा जीवनात संकटे येतात तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ हा नामाचा जप करा. हा जप भक्तांच्या पाठीशी कायम उभा राहतो. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, प्रत्येक कर्म निष्काम भावनेने करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि परमात्म्यावर निस्सीम श्रद्धा ठेवा. स्वतःची सेवा करा, इतरांची मदत करा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचे रक्षण मी स्वतः करतो. भक्तांनो, मनातील नकारात्मकता दूर करा, दत्तगुरूंच्या चरणी शरण जा, संकटे आपोआप हलकी होतील. स्वतःला ओळखा, आपले मन शुद्ध करा. प्रेम आणि सेवा हेच खरे साधन आहे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र वाचण्याचे महत्त्व काय आहे ते सांगते. असे म्हणतात, जो भक्त श्रद्धेने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र वाचतो त्याच्या आयुष्यातून दुःख, संकटे आणि दुर्भाग्य नाहीसे होते. चरित्र वाचन केल्याने मनाला समाधान, शांती आणि आशीर्वाद लाभतात. दुसरी कथा अशी, एकदा पिटिकापुरास एका अवधूताचे आगमन झाले. ते उन्मत्त अवस्थेत असलेले सिद्ध पुरुष होते. पिटिकापूर वासियांनी त्यांना अदृश्य झालेल्या कुकुटेश्वरातील स्वयंभू श्री दत्तात्रेयच्या मूर्तीबद्दल विचारले. त्यावेळी ते सिद्ध पुरुष म्हणाले, हे दत्त भक्तांनो, श्री दत्त सकळ पुण्यक्षेत्रात स्नान करून सध्या एका नदीत आहेत. भक्तांनी ती मूर्ती शोधण्यास आपले सर्व सौकल्य पाण्यास लावून ती मूर्ती शोधून काढली. मूर्तीच्या मिळण्याने समस्त पिटिकापूरवासी अत्यंत आनंदित झाले. एका शुभ मुहूर्तावर त्या मूर्तीची पुनःप्रतिष्ठापना सर्व मंगल अशा सुमती महाराणी आणि ब्रह्मतेज असलेल्या श्री अप्पलराज शर्मा सच्छील दाम्पत्य कमरकमलाद्वारे झाली. यावेळी एक मोठा उत्सव करण्यात आला. त्याचे अर्ध्वयू श्री बापन्नाचार्युलू होते. मंदिरात श्री दत्त मूर्तीची पुनःप्रतिष्ठापना झालेल्या दिवशी श्री बापन्नाचार्युलूंनी त्या सिद्ध पुरुषास आपल्या घरी भिक्षेस येण्याची विनंती केली. या ठिकाणी त्या सिद्धास बालक श्रीपादाचे दर्शन झाले. या गोंडस बालकास पाहताच त्या सिद्धाच्या मनात पुत्र वात्सल्य उत्पन्न झाले. त्यावेळी श्रीपाद मातुल श्री व्यंकटप्पा यांच्या खांद्यावर बसून त्यांच्या शीर्षकी खेळत होते. त्यांनी त्या सिद्धाकडे पाहून स्मित हास्य केले. ते पाहून त्या सिद्धाची समाधीच लागली. समाधीतून व्युत्थान झाल्यावर श्रीपाद त्यांना म्हणाले, माधवा, तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू साम्राज्याची स्थापना माझे वय 16 वर्षाचे झाल्यावर बुक्कराय करतील. तू हरिहर बुक्कराय यांच्या पाठीशी सदैव असले पाहिजे. विद्यारण्य महर्षी या नावाने तुझी सर्वीकडे ख्याती होईल.
तुझे सहोदय सायंचार्य यांच्या वंशात येणाऱ्या तब्बतीत गोविंद दीक्षित जन्म घेणार आहे. तो गोविंद दीक्षित अन्य कोणी नसून तूच असशील. राजर्षी होऊन तुझ्यावर संस्थानात महामंत्राच्या पदाभार सांभाळून कृतज्ञ राहशील. श्रीपाद प्रभूंच्या मुखातून हे वक्तव्य ऐकल्यावर त्या सिद्धाच्या नेत्रातून आनंदाच्या अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने वात्सल्य भावाने श्रीपाद आपल्या मांडीवर बसविले. त्यावेळी श्रीपादांनी त्या सिद्धाच्या चरणांचे वंदन केले. त्या सिद्धाने आश्चर्य व्यक्त करता श्रीपाद म्हणाले, तू विद्यारण्य या नावाने शृंगेरी पीठापती होशील. तुझ्या परंपरेत तिसरा शिष्य कृष्ण सरस्वती या नावाने तूच असशील. तुझ्या मनात माझ्याविषयी पुत्रभाव उत्पन्न झाल्या कारणाने माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात काशी क्षेत्री कृष्ण सरस्वती या नावाने सिद्ध अवस्था प्राप्त करून तू मला संन्यास दीक्षा देशील. तू संन्यास धर्माचा उद्धार करशील. यास काशी विश्वेश्वर व माता अन्नपूर्णा ह्याची साक्ष असेल. श्रीपादांच्या या भविष्यातील घडणाऱ्या घटनांविषयीचे वक्तव्य ऐकून त्या सिद्धास कृतज्ञ झाल्यासारखे वाटले. श्रीपाद राजा शरण प्रपद. मित्रांनो, जसे की सांगितले होते, जो भक्त श्रद्धेने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र वाचतो त्याच्या आयुष्यातून दुःख, संकटे आणि दुर्भाग्य नाहीसे होते. चरित्र वाचन केल्याने, प्रभूंचे संदेश ऐकल्याने मनाला समाधान, शांती आणि आशीर्वाद लाभतात. तर चला मित्रांनो, आपण ही रोज श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या पवित्र नावाचा जप करूया. संकटामध्ये धैर्य राखूया आणि गुरुचरणी श्रद्धा ठेवूया. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला सदैव आशीर्वाद देत राहोत. तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचा संदेश कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. दत्तगुरु महाराज की जय.